शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ.
Bye bye.
प्रजासत्ताक दिनाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. हाय कर, हाय, Good morning म्हणा, गुड मॉर्निंग.
Hi.
पी द्या,
Ayo.
दुसरं दुसरं बोलते. तर चला ब्लॉगला आता सुरुवात केलेली आहे, शेवटपर्यंत नक्की बघा.
आज आहे सव्वीस जानेवारी आणि कामाची माझी गडबड चालू आहे, कारण आपणाला बाहेर हळदी कुंकाला जायचं आहे. जिथं आम्ही रेग्युलर शॉपिंग करतो, मॉल आहे आमच्या सिटीमधला चांगला नावाजलेला, त्या ठिकाणी हळदी कुंकू आणि तिथं इन्व्हाइट केलेला आहे, म्हणजे यूट्यूबर, रील स्टार म्हणून, आणि सगळ्या बँकांना पण, म्हणजे जी जे लोक तिथले कस्टमर आहेत त्यांच्यासाठी पण तिथं स्पेशल इन्व्हिटेशन आहे आणि कुपन हे त्यांचं बरं काही असतं. तर आज मला तिकडंच निघायचं आहे. दुपारी आम्ही सगळ्या मैत्रिणी जाणार आहे, ठरलेलं आहे आम्ही पूर्ण. तर किती वाजता निघायचं काय त्यासाठी घाईघाई. समर्थ गेला शाळेत आणि सम्राट आणि मी आहे घरी, तर सम्राटला घेऊन मी जाणार आहे. तर ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. इथं सम्राट ही तुम्हाला हाय करतोय. आणखीन मला त्याला आंघोळ घालायची आहे. पाणी आलं म्हणून स्वयंपाकासाठी मी अगोदर पाणी भरून घेते आणि त्यानंतर मग आपण आवरूया. आणि सम्राटच्या इथं गोड गोड गप्पा चालू आहेत, माझं काम पण चालू आहे. तर लहान मुलसोबत घरात असताना म्हणजे रुटीन शूट करणं, त्यातून माझा ट्रायपॉड पण खराब झाला आहे. ट्रायपॉड एक माझ्याकडे नाही, त्यामुळे थोडंसं मला मोठे ब्लॉग शूट करायला अडचण येत आहे. पण मी लवकरच मागवणार आहे आता छान ट्रायपॉड आणि डेली ब्लॉग हे आपले कंटिन्यू येतील. काही दुसऱ्या कारणामुळेही थोडंसं माझं गॅप पडला होता आणि इथं अचानक पाणी गेलं, माझं पूर्ण पाणी भरलं पण नाही. तर चला आता पाणी तर गेलं, मी सम्राटला आंघोळ घालते.
जादू आंघोळ केली का जादून?
Ha.
कशी केली? हा, गाड पाण्याने केली का गरम?
Ha.
कसल्या पाण्याने केली जादून आंघोळ?
Ha.
जादू आंघोळ करतो?
Ayo.
ओ गो, तर जादूची आंघोळ झाली आमच्या.
Ayo.
तुम्ही केला का आंघोळ? पारशी कुठले हल. आज मी बनवत आहे मस्त अशी मोड आलेल्या, हे बघा, मटकीची रस्सा भाजी. तर चला, जिरे मोहरे तळले, त्यानंतर हे कांदा, खोबरं आणि लसूण, त्यामध्ये टाकते मोड आलेली मटकी. तेलात थोडंसं परतून घ्यायचं, म्हणजे छान अशी चव येते आणि लवकर शिजते. हळद, थोडंसं लाल तिखट, काळं मिरचू, थोडासा गरम मसाला, रस्सा भाजी बनवणार आहे, त्यासाठी थोडंसं पाणी, चवीपुरतं मीठ आणि आता टाकूया शेंगदाण्याचं कूट. आता एक उकळी काढल्यानंतर तुम्हाला दाखवते की आपली मटकीची रस्सा भाजी मी कशी बनवली. श्री स्वामी समर्थ, सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे हळदी कुंकू, त्यासाठी मी तयार झाले. कशी दिसते ते पण सांगा. तर हळदी कुंकू कुठे आहे ते सांगते. जिथं आम्ही आपला वर्षभराचा सगळा घरातलं साहित्य म्हणजे किराणा सामान जो भरतो डीमार्टला, तिथं हळदी कुंकू आहे. त्यांचं इन्व्हिटेशन आलं आहे, तर गेलं तर पाहिजेच. तर आम्ही आता सगळ्या मैत्रिणी निघालेलो आहोत. तर चला तुम्हाला मी माझ्या सगळ्या मैत्रिणीची भेट करून देते आणि ब्लॉग शर्टपर्यंत नक्की बघा आमचा हळदी कुंकाचा. तर माझी मैत्रीण अरुणा आलेली आहे मला घ्यायला. तुम्ही घ्यायला आला म्हणून मी निघाले, नाही तर मी येणारच नव्हती. तर चला आपण जाऊया हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला. हाय बोल ना काहीतरी. ए पोरा,
चला, छान वाटलं. आम्ही सेकंड टाइम आले भक्तीताईकडे, तर ह्यांच्याकडे आला थोडी एनर्जी ऍक्टिव्ह होते. थोडं मला काम असल्यामुळे येणं होत नाही, पण आवर्जून आज आले मी ताईंकडे.
आता आमचा पूर्ण ब्लॉग शर्टपर्यंत बघा.
छान वाटतंय.
आणखीन माझ्या सगळ्या मैत्रिणी आम्ही एकत्र येणार आहोत.
मी पोचलेली आहे मॉलमध्ये. गेल्यानंतर छान असं डेकोरेशन केलेलं होतं सव्वीस जानेवारीचं. किती सुंदर दिसते बघा. आणि त्या पण जिथं काम करतात त्या ताई पण मस्त अशा काठपदर साडी, नाकात नथ होती आणि आम्ही सगळ्या मैत्रिणी तिथं पोचलेलो आहोत. तर छान असं हळदी कुंकू लावून तिळगुळ देऊन त्यांनी आमचं स्वागत केलं. आणि ही माझी मैत्रीण अरुणा ही मला गाडीवरती घेऊन आलेली आहे. मॉलमधून हळदी कुंकू करून आल्यानंतर आम्ही आता ह्या नवीन ठिकाणी पोचलोय. तर माझ्या फ्रेंडच्या घरी आणि त्यांच्याच घरी समर्थाचा फ्रेंड पण आहे. आणि समर्थ जिथं ट्युशनला जातो ते ह्या फॅमिलीतले पाच विद्यार्थी तिथं ट्युशनला येतात. आणि ज्या मुलीचं बोरनाण आहे तिचे मोठे काका आणि समर्थाचे पप्पा क्लासमेट आहेत आणि फ्रेंड पण आहेत. तर त्यांच्या घरी हळदी कुंकू आणि बोरणांसाठी आम्हाला बोलवलं होतं. अहिल्याच्या बोरणांसाठी आम्ही आलेलं. तर गोड अशी अहिल्या खण साडीचा ड्रेस घालून पाटावरती मस्त अशी बसलेली आहे. पारंपरिक पद्धतीनं खूप छान असं डेकोरेशन केलं. चहा, नाश्ता, मसाला दूध आणि पोरांची घाई, चॉकलेट बिस्किट गोळा करायची. आणि ह्या आहेत त्या अर्चनाताई ज्यांनी मला बनवलं आणि ही आहे माझी जाऊबाई मनीषा.